नमस्कार. तर बघा, आज तुम्हाला ना मी दुपारच्या जेवणामध्ये काय घ्यायचं, म्हणजे मला खूप कमेंट्स येतात, मॅडम दुपारी आम्ही काय खायचं, वजन कमी कर होत नाहीये, वजन कसं कमी करू, तर आम्हाला डाएट सांगा. तर आज तुम्हाला ना दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही काय बदल करू शकता हे मी तुम्हाला सांगणार आहे. बघा तुमचं वजन कसं दुप्पट वेगाने कसं कमी होतं की नाही, नक्की होईल, फक्त तुम्हाला करून पाहायचं आहे, काही कठीण नाहीये. जे घरात आहे ना त्याच गोष्टीने सांगणार आहे, केलात तर हंड्रेड पर्सेंट रिझल्ट दिसेल. त्यामुळे जसं सांगेन तसं करा. आणि हा व्हिडिओ कुठून पाहताय, किती किलो वजन कमी करायचं आहे हे सगळं कमेंट्स करायला मात्र विसरू नका. तर काय करायचंय बघा, दुपारच्या जेवणामध्ये ना तुम्हाला आता समजा तुम्ही दुपारी जेवताय तर त्या जेवणामध्ये भाकरी घेताय, तर भाकरी तुम्हाला ज्वारी, बाजरी, नाचणी कुठलीही जी तुमच्याकडे आता तुम्ही कुठे जिथे राहताय तिथे जे अवेलेबल आहे ती तुम्हाला भाकरी घ्यायची आहे. भाकरी समजा आता तुम्ही भाकरी घेतली, एक भाकरी घ्यायची आहे, त्याच्यासोबत तुम्हाला भाजी घ्यायची. आता समजा तुम्ही भाजीची तुमची क्वांटिटी एवढीच असेल तर थोडी एवढी करायची, म्हणजे समजा पालेभाजी असेल तर आपण काय करतो, थोडी थोडीशी घेतो आणि बस. आणि त्याच्यामुळे आपल्याला काय होतं माहिती आहे, पोट भरत नाही आणि भूक लागते, मग अजून आपण काहीतरी घेतो, म्हणजे भात घेतो, अजून एक्स्ट्रा भाकरी घेतो, असं करायचं नाहीये. तर आपलं जास्त पोट आपल्याला फायबर, म्हणजे आता आपल्याला भाजी असेल एवढीशी तर थोडी भाजी अजून त्याची अशी क्वांटिटी वाढवायची आहे, म्हणजे त्या भाजीमध्ये प्रोटीन असणं गरजेचं आहे. आता प्रोटीनमध्ये चणे आहेत, मूग आहे, पनीर आहे, सोयाबीन आहेत, ह्या सगळ्या गोष्टींची तुम्ही भाजी बनवून घेऊ शकता. आणि एक पालेभाजी असेल तर पालेभाजी, आणि दुसरी समजा एक्स्ट्रा भाजी असेल तर भाजीचं प्रमाण जास्त असणार आहे. आता आणि फक्त सॅलाड आणि दही, अर्धा वाटी दही घ्यायचं, यामुळे तुम्हाला प्रोटीन आणि तुम्हाला कॅल्शियम सुद्धा मिळणार आहे. आता जर दही आवडत नसेल तर एक पूर्ण ग्लास भरून तुम्हाला ताक घ्यायचा आहे. पोट भरलेलं राहतं, यामुळे अजिबात संध्याकाळपर्यंत भूक लागत नाही. करून बघा. आता हे झालं. तर समजा भाकरी भाजी खा भाकरी वगैरे काही खात नसाल, समजा भात खाताय तर त्यांनी भात काय करायचंय, एक वाटी भात, आपण जो डाळीचा वाटी घेतो ना तेवढाच भात आपला असला पाहिजे. भात आणि भाजीचं प्रमाण जास्त असलं पाहिजे, भाजी जास्त म्हणजे जसं दुपारी सांगितलंय, समजा भाकरीच्या याच्यामध्ये सांगितलंय ना सेम तसंच, फक्त त्याच्यामध्ये भाजीचं प्रमाण जास्त असलं पाहिजे. आपण काय करतो माहितीये, भात डाळ भाजी असं करून घेतो आणि काय होतं की याच्याने पोट भरत नाही, अजून खावंसं वाटतं. एका वाटीमध्ये आपल्या भातामध्ये आपला पोट भरणार नाहीये, भूक लागणार आहे, सवय नसते एवढं कमी खायची. त्यामुळे काय करायचं, मी तुम्हाला बेस्ट ऑप्शन सांगते. जर तुम्हाला भात खायचा असेल तर बघा, आता समजा तुम्ही भात बनवलाय, सगळ्या घरात समजा तुम्ही भात बनवलाय तर एक वाटी भात साईडला काढायचा आहे. भाज्या ज्या असतील घरात, समजा गाजर, मटार आहे किंवा फरसबी आहे, खूप साऱ्या भाज्या असतात, त्या सगळ्या, फ्लावर आहे, ह्या सगळ्या भाज्या कट करा आणि कांदा टोमॅटोमध्ये एवढूशा एकदम थोड्याशा तेलामध्ये, ज्याच्यामध्ये मोहरी, जिरं तुम्हाला फोडणी बसेल, कढीपत्ता, एवढं हलकंसं तेल टाकून किंवा तूप टाकून तुम्ही फोडणी द्यायचे, त्या भाज्या चांगल्या शिजवायच्या आहेत आणि तो एक वाटी जो भात आहे ना तो त्याच्यामध्ये मिक्स करायचा आहे आणि फक्त हा भात तुम्हाला बनवायचा आहे बस. बघा पूर्ण ताट भरून ते तुमचं जेवण होणार आहे. म्हणजे यामुळे काय होणार आहे, तुम्हाला फायबर सुद्धा मिळणार आहे आणि प्रोटीन सोबत तुम्हाला एक काही असेल, समजा पनीर असतील, चणे असतील, जे मूग असेल, हे सगळं मिक्स करा.
असं केलं तरीही चालेल किंवा अंडी घेतली त्याच्यासोबत एक अंड घेतलं ज्यामुळे तुम्हाला प्रोटीन मिळणार आहे. असं जेवण असलं बस झालं, काहीही तुम्हाला भूक लागत नाही, संध्याकाळपर्यंत तुमचं पोट भरलेलं राहतं. हे दोन हे एवढे छोटे फरक आहेत ना, हे तुम्हाला किती छान रिझल्ट तुमच्या शरीरामध्ये दिसून येणार आहेत बघा केल्यावरती. तुम्हाला वाटेल हे केल्यामुळे काय होणार आहे, होतो, नक्की फरक पडतो. जर वजन कमी करायचं असेल ना तर हे सगळं फॉलो करून बघा, बघा कसं वजन कमी होतं की नाही, नक्की होईल. आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.